बनावट सोनं गहाण ठेवून कॅनरा बँकेत शहाऐंशी लाखास फसवल्याप्रकरणी सराफासह चौदा जणांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बँकेमध्ये बनावट सोनं तारण ठेवून बँकेची शहाऐंशी लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा गुन्हा जोडवाई पोलीस ठाण्यात कॅनरा बँकेच्या मॅनेजरनी दाखल केला. या प्रकरणी बँकेच्या प्रमाणित करण्यास नेमलेल्या सराफासह चौदा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची माहिती अशी की कॅनरा बँकेच्या सोलापुरातील पश्चिम मंगळवारपेठ, मजरेवाडी, सात रस्ता, चाटीगल्ली या शाखांमध्ये एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान तेरा जणांनी सोनं तारण कर्ज घेतलं. हे सोनं बँकेनं मानधनावर तपासणीसाठी ठेवलेल्या अधिकृत सराफ व्यावसायिक सुनील नारायण वेदपाठक यांनी खरं असल्याचं प्रमाणपत्र दिलं. एकूण बावीसशे पंचावन्न ग्रॅम वजनाचं बनावट सोनं सुनील वेदपाठक यांनी प्रमाणित केल्यानं तेरा जणांना बँकेने कर्ज दिलं. ही रक्कम पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे इतकी आहे. बँकेचे मॅनेजर अनिल कुमार बालाजी शहापूरवाड यांनी या संबंधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. यात सुनील वेदपाठक, जावेद सय्यद, हुसेन शेख, युवराज ढेरे, कार्तिक सारसंबी, जुबेर मुल्ला, भुजंग शेळके, जयवंत ढेकळे, जैनुद्दीन शेख, सोमनाथ शेळके, सुरेश मुळे, गहिनीनाथ शिंदे, कादिर पठाण, उत्तरेश्वर बोबे अशांचा समावेश आहे. या प्रकरणी फौजदार पवार हे पुढील तपास करत आहेत.